अनुभवातून.
नमस्कार. कारवानचं पिल्लू घेताना आता काय माहिती का, बऱ्याचशा माणसांना ग्रेहाऊंड म्हणजे आणि कारवान हे लवकर लक्षात येत नाही. आता कारवानचं घेताना पिल्लू काय बघितलं पाहिजे माहिती का, त्याचं तोंड सगळ्यात महत्वाचं, कानाची ठेवण, कान असे दुमडलेले नाही पाहिजेत. हा, आणि नाजूकपणा, हातपाय बघा आणि शेपूट सगळ्यात महत्वाचं, एकदम निंबूळतं शेपूट आणि स्किन एकदम असे पेपर स्किन जे म्हणतो आपण ती, आणि छातीचा भाग बी असा व्यवस्थित पाहिजे, लय पण बारीक आणि लय पण असा हे नाही पाहिजे.
हा हा बरोबर बरोबर. हा हा.
हे सगळं कारवानमध्ये बघितलं पाहिजे बघा.
बरोबर आहे. आता बऱ्याचशा ठिकाणचं श्वानप्रेमींचं असं म्हणणं येतं की अमुक ठिकाणी स्वस्त पिल्लं आहेत, तमुक ठिकाणी स्वस्त पिल्लं आहेत, तुमची पिल्लं त्यांच्यापेक्षा थोडीशी महाग वाटत आहेत. ह्याच्यात काय नेमकी तफावत आहे?
आता काय राहतं माहिती का, कोण कसं देतंय कोण काय देतंय हे नाही आपण नाही का दुसऱ्यांचं हे करत, कारण का आपल्याला हे जर माहिती ह्यांची तुम्ही मला दोन पिढ्या जरी विचारले पाठीमागच्या तर मी सांगू शकतो.
हम्म. हा हा. हा हा.
हे जे पिल्ल भविष्यात कसे होतात हे तुम्हाला सांगू शकतो. आणि मेन तुम्ही ज्यावेळेस ही कारवान घेता आणि 6 महिन्यांना वर्षांनी तुमच्या पिशी जाऊन तुम्हाला वाटलं की बाबा आयला मला ह्या माणसाने क्रॉस दिलं, तुम्ही रिटर्न मला माघारी द्या, मी तुमची काय असेल ती पेमेंट जी काय व्यवहार होईल ती तेवढं माघारी देणार.
हा हा.
ही कशामुळे एवढं छाती ठोकपणे आपण सांगू शकतो की आपल्याला माहिती ब्रीड काय आहे ती.
हा हा. बरोबर बरोबर.
आणि मी बोलण्यापेक्षा वस्तू बोलती आणि क्वालिटी बोलती, त्याच्यामध्ये माणसं विश्वास ठेवून घेतात.
हा हा. बरोबर. बरोबर. आता समजा आपल्याकडून जर एखाद्याने जर कारवान घेतली तर त्याची कशी काळजी घ्यायला पाहिजे?
आता कारवान सगळ्यात महत्वाचं की इंग्लिश जी ब्रीड आहे त्याच्यापेक्षा ह्याचं मेंटेनन्स कमी, कमी म्हणण्यापेक्षा झिरो.
हा.
तुम्ही ह्याला घरचं खाणं देऊ शकताय. आणि सगळ्यात महत्वाचं या कारवानला मोकळं पाहिजे.
मोकळं. हा.
हा, जेवढं मोकळं ठेवता तुम्ही तेवढंही व्यवस्थित राहतात, हातपायाला व्यवस्थित होतात.
हा.
नाही तर तुम्ही बांधले कंटिन्यू लहानपणापासून तर हातपायाला बेंड व्हायला चालू होतात. ही म्हणजे कसं हो, ही असताना शिकारी कुत्रे थोडक्यात, ह्याला मोकळंच पाहिजे.
हा हा. मोकळं.
तुम्ही ह्याला बंदिशी करून ठेवू शकत नाही.
बरोबर.
जेवढं मोकळं राहतात तेवढं ही फ्री राहू शकतात. आणि लहान पिल्लाचं सांगायचं झालं तर तुम्ही त्याला आता दुसऱ्या पिल्ला कसं फूड द्या ही द्या, ह्यांना फक्त 7 in 1 एक डोस द्यायचा आणि रेबीजचं एकदा वॅक्सिन करून घ्यायचं, ते वर्षा वर्षाला करायचं.
हा हा. हा. बरोबर.
आणि बाकीचं तुम्ही जसं सवय लागतं तशी ऍडजस्ट होऊ शकतात.
बरोबर. तर ही कारवानला जर ट्रेन करायचं म्हणलं, शिकवायचं म्हणलं काय गोष्टी, तर काय कसं शिकवायला पाहिजे?
साहजिकच ही एवढी हुशार जाते.
हा.
हा, मुळातच आपण जे म्हणतो इंग्लिश ब्रीड लय हुशार लय ब्रीड, पण मी तर म्हणतो मी ह्याला प्राधान्य देतो.
हा. हा ना.
हां.
हुशार एवढी जबरदस्त, लहानपणापासून तुम्ही जसं त्यांना शिकवता तसं ते शिकवत राहतात.
बरोबर.
आता बेसिक गोष्ट तर आपण घरात बघतोच, ये जा बस उठ, ही तर ते शिकून जातात.
बरोबर.
आणि ट्रेनिंग ह्यांना द्यायची म्हणजे कसं का आपण एवढी लई पण भारीतली ट्रेनिंग देऊन शिवाय ह्यांना आपल्या फॅमिली सोबत की नवीन माणूस तुम्ही आला तरी एवढे अलर्टनेस असतात. साधं काहीतरी कुठं असं कुजबूज झाली तरी कुत्र्यात अलर्टनेस लगेच येतात.
हां. ठीक आहे, आता पण आपण बघू शकतोय की ते त्यांनी काहीतरी गोष्ट कॅप्चर करतोय.
हा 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 आवाज. हा हा हा.
पण आता जरी सोडलं तरी ते तिथं जाईल, पण आता <laughs> कॅप्चर करतात बऱ्याचशा काही गोष्टी.
<laughs>
तर आता इतर जे काही ब्रीडचे डॉग आहेत त्यांच्यापेक्षा ह्यांच्या ह्या ब्रीडमध्ये वेगळंपणा काय आहे नेमकं? तुम्हाला काय जाणवतं वेगळं?
वेगळंपणा म्हणजे सगळ्यात महत्वाचं लो मेंटेनन्स आणि आपली इंडियन ब्रीड आहे हो.
हां. बरोबर.
पहिल्यापासून जे आपले पूर्वज म्हणजे नाही का सगळ्यांचेच जी चालवत आली ती ही ब्रीड.
हां, हां. हां. बरोबर बरोबर.
सगळ्यांनी प्राधान्य मला तर वाटतंय कारवानकडे दिलं पाहिजे. आणि राखणीला तर डोळे झाकून हो, डोळे झाकून दुनियाची बेस्ट ब्रीड आहे.
हां ना. बरोबर बरोबर. आता हे आपलं जे कारवान होंड आहे आणि एखाद्याला जर पिल्लू जर तुमच्याकडून पाहिजे असेल तर तुम्ही डिलिव्हरी देताय का डायरेक्ट घरीच यावं लागतं काय नाही?
आता कसं राहतं माहिती का, काय काय जणांचं म्हणणं असतं बा मला आईबाप बघून घ्यायचे, त्यांनी बिंदास कधी बी येऊन सगळं चेक करून.
हां. बरोबर.
आणि मी तर म्हणतो येताना 100 रुपये स्टॅम्प घेऊन ये. <laughs> नाही का, मी स्टॅम्पवर लिहून देतो मी की बाबा ह्याचं काय झालं तर मी परत रिटर्न करण, हे करण.
बरोबर आहे. हां. हां.
काय एवढं बोलतो की आपल्याला ते सगळं माहिती आहे.
बरोबर.
आणि ज्याला कोणाला जर पाहिजे असेल तर आपण डिलिव्हरी पण ऑल इंडिया म्हणलं तरी होईल, ऑल महाराष्ट्र म्हणलं तरी होऊन जाईल.
हां. तर साधारणतः आपल्याकडं वर्षातून किती वेळा पिल्लं असतात विक्रीला?
वर्षातून तसं आपण बघायला गेलं तर एकदाच पिल्लं घेतो एका फिमेलचे.
हां, हां.
आपल्याकडे अजून 2 फिमेल आहेत, म्हणजे वर्षातून नाही म्हणलं तर आपल्याला कंटिन्यू पिल्लं अवेलेबल राहतातच.
बरोबर बरोबर.
हा, वर्षातून एकदाच आपण एका फिमेलचे पिल्लं घेतो.
तर
तसेच वर्षातून दोनदा ते पिल्लं देऊ शकतात, पण एक आपण वर्षातून एकदा घेतो.
आता आपल्याकडं कुठल्या कुठल्या ब्रीडचे पिल्लं अवेलेबल असतात?
आपल्याकडे सगळे आहेत, Doberman, Pomeranian, German shepherd, American bull, pitbull, Karwan. तुम्ही कोणते ऑल म्हणले तरी मिळू शकतात आपल्याकडं.
बरोबर. आता आपण बघू शकतो हे जे मेल आहे एकदम क्वालिटीला जबरदस्त असा मेल आहे, एकदम आकर्षक आणि सुरेख असा मेल आहे. जर आपल्या श्वानप्रेमी मित्रांना जर त्यांची जर मादी जर तुमच्याकडून भरून घ्यायची म्हणलं तर तुम्ही भरून देताय का?
हो, देतो ना.
हा ना. तर काय नेमकं चार्जेस काय असेल किंवा काय?
आता कसं फिमेल बघून त्या गोष्टी कशी काय क्वालिटी त्यानुसार आपण.
हां हां.
हां.
बरोबर. तर मग आता मेल तुम्ही तिथं घेऊन जाणार का फिमेल वाले?
ना फिमेल इकडंच, हा फिमेल इकडेच बोलवतात आपण.
फिमेल, हां.
मेलचं काय होतं, मेल नवीन जागेवर जर थोडंसं कम्फर्टेबल राहत नाही.
थोडंसं बरोबर बरोबर.
ते बाबा इकडे.
प्रॉपर कम्फर्टेबल जर मेल असेल तर मेटिंग एकदम सक्सेस होते.
हा हा हा.
तर म्हणजे थोडक्यात ते. तर
पण ज्याला कसं माझ्या तर मी म्हणून ज्याला मीटिंग करायची त्याने आधी समोर येऊन मेल बघावं.
बरोबर बरोबर.
हा मेल सगळं कसं आहे काय आहे, सगळ्या गोष्टी बघा नाही का ठरवावं की बाबा हा ह्या मेलकडनं भरायचे नाही भरायचे. कारण की ह्याची लाईन लय जोरात आहे. ह्याचा वडिलाचं सांगायला म्हणलं तर ह्याचा वडील ब्रुनो होता.
बरोबर.
आता ते ह्या जगात नाही. तर त्यावेळेस तो ऑल इंडिया चॅम्पियन दोनदा राहिलेला आहे ब्रुनो.
अरे वा.
म्हणजे या कारवान क्षेत्रातले ज्याला माहिती त्यांनी त्याला ओळखतात.
बरोबर बरोबर.
त्याचा हा मुलगा.
कारवानबद्दल समजा एखाद्याला काहीच माहित नाही, पण कारवानची एकदम आवड आहे, तर त्यांनी पिल्लू घ्यायचं म्हणलं तर पिल्लांमध्ये काय बघायला पाहिजे?
हो हो. एक तर सगळ्यात महत्वाचं की तुम्हाला जी देते ती माणूस विश्वासातला आहे का हे बघितलं पाहिजे सगळ्यात महत्वाचं.
बरोबर बरोबर. हां.
आणि नंतर त्यांचे डॉग काय येते.
नाही, आता YouTubeवर कुणी पण व्हिडिओ टाकते, कुणी पण हे करते, कुठं प्रदर्शन असेल तिथं कारवान नेते हे.
हो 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 हो.
तर ह्याबद्दल तुम्हाला काय वाटतं की कशा पद्धतीने कारवान बाहेर सुद्धा घ्यायचं म्हणलं तर?
मी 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 तर अशा मताचा आहे, माझं वैयक्तिक असं मत आहे की तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही जाऊन स्वतः आई बाप बघा.
हां हां. बरोबर.
हा, आणि मग खात्री करून घ्या.
खात्री करूनच घ्यायला पाहिजे, कारण की ह्याच्यात
हा हा. कारण का तुम्ही एकदा घेतलं तर ती परत काय तुम्ही नाही का ते तुमच्या सोबत 10, 12, 15 वर्ष राहणार आहे. ह्या हिशोबाने तुम्ही ते काय ते ऑनलाईन गाडीसारखं नको बाबा ही मला एक्सचेंज करायचं असं काय होत नाही.
बरोबर आहे, बरोबर. बरोबर.
त्यामुळे तुम्ही जाऊन स्वतः बघा, मग सगळ्या गोष्टी खात्री करून घ्या.
हां हां. तर आता <clears throat> कारवांचं जर समजा ह्यांना बांधून ठेवलं किंवा मोकळ्या पेस, कमी पेसमध्ये असेल तर ह्याचा दुष्परिणाम काय खाणं जाणवू शकतो?
दुष्परिणाम म्हणजे हे जे असे आहेत की ही मोकळे वातावरणात राहणारी ब्रीड आहे.
हां हां.
ह्यांना मोकळं पण पाहिजे.
बरोबर.
तुम्ही किती मोकळं असू ह्यांना चालतं, काय प्रॉब्लेम. पण तुम्ही बांधून जर ठेवले तर हातापायाला वाकडे होणार, बेंड होणार, एकदम भयानक अग्रेसिव्हपणा दाखवणार.
हां. ॲग्रेसिव्ह जबरदस्त.
हो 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 हो. आता मुळात कारवानच अग्रेसिव्ह पण एवढं पण प्रमाणात नाही.
हां.
मग तुम्ही जर सारखं कंटिन्यू बांधून ठेवता हातापायत जाणार हो, हातापाय ती सरळ होणार नाहीत, काय होणार नाहीत.
बरोबर बरोबर. समजा जर आता आपल्याकडं समजा तुम्ही सध्या आता तुमच्या घरी तुम्ही नाहीत आणि कारवान आहेत आणि घरी जर कोणी नवीन परका माणूस आला तर नेमकं परक्या माणसाला हे अटॅक करू शकतो?
बांधून नाही ठेवली पाहिजे. 100% याची ताकदच नाही कोणाची.
हां ना.
अहो याची ताकदच नाही.
हां ना. हां.
हा हा.
तर
मोकळेच असतात ते.
रात्रीचं ह्याचा तुम्हाला आता बरंचसा अनुभव आला असेल, नेमकं काय कशा पद्धतीने याचं गार्डिंगचं शेड्यूल?
अहो गार्डनिंग साठी तुम्ही सोडा ह्यांना आणि तुम्ही चला, तुमच्या सोबतच ते चालणार, अजिबात इकडे तिकडे पळणार नाही, काय नाही.
हां. हां.
आणि काय बी आवाज येऊ दे त्यांना, एका मिनिटात ते जागेवर लगेच अलर्ट नाही चालू त्यांचं, काय आला आवाज कुठं आला ह्यांचं चालूच राहतंय त्यांचं.
हां. चाहूल लागली तरी पोहोचणार बरोबर आहे.
लगेच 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 लगेच.
समजा आपलं कुत्रं समजा त्या साईडला तोंड करून बसले, झोपले आणि ह्या साईडहून कोणीतरी आलं तर नेमकं कसं यांना कळेल?
अहो, एका सेकंदात ते लगेच हे करतात.
हा ना.
म्हणजे थोडक्यात त्यांना वास बी कितीतरी प्रमाणात येतो आणि सगळ्यात महत्वाचं की कुत्रं कुठल्या दिशेला तोंड करून झोपू दे, चाहूल त्यांना लगेच लागते, कोण आले कोण नाही ते.
हा हा बरोबर. मग आता आपली जी कारवण आहे समजा घेतलं तर त्याला बांधून पाळायला पाहिजे का मोकळं?
नाही, मोकळंच पाहिजे.
मोकळं.
बांधून म्हणजे आता कसं आहे, तुम्हाला जर जास्त लय सवड नाही की बाबा त्याला तुम्ही कर, तर मी असं म्हणजे दोनदा तरी त्याला तुम्ही फिरवा किंवा दोनदा तरी दिवसातून सकाळ संध्याकाळ तरी 1 तास 2 तास तरी त्याला सोडा, त्याच्या मनाने फिरू द्या त्याला.
हा हा. बरोबर. ह्याला नेमकं खाण्यापिण्यात काय काय द्यायला पाहिजे बरं चांगलं हाईट वेट चांगलं प्रॉपर
तुम्ही घरचं देऊ शकताय, पण मी दूध आता काय आपल्या भागात सगळं सरसं कुठलं डॉग आणलं तर दूध देतात.
बरोबर.
दुधाचे एवढे दुष्परिणाम आहेत, दूध ह्यांना स्लो पॉयझनचं काम करतं, ह्यांनाच म्हणजे सगळ्या डॉगला की दमादमानी दमादमानी ह्यांना गॅस्ट्रोवर नेणार.
दूध सगळ्या डॉग जास्तपर्यंत दूध
हो हो हो, 100% माझा अनुभव आहे. आणि मी बऱ्याचशे जेवढे जेवढे डॉग दिलेत त्या म्हणजे आतापर्यंत पिल्लं दिले त्यांना सगळ्यांना सांगितलं की दूध तुम्ही द्यायचं नाही.
टाळा.
हा, टाळायचं, 100% टाळायचं.
तर जर आपण पिल्लू जर तुमच्याकडून घेतलं तर पिल्लाची कशी काळजी घ्यायला पाहिजे?
आता आपण पिल्लू दिल्या म्हणजे देण्यापर्यंत की जोपर्यंत कस्टमर पर्यंत आहे तोपर्यंत आपण सगळं मार्गदर्शन करतो. काय केलं पाहिजे, वॅक्सिन कधी केलं पाहिजे, त्याची डिवॉर्मिंग कधी केली पाहिजे, हे सविस्तर आपण सगळं त्या कस्टमरला सांगत राहतो.
हा हा. हा. बरोबर.
किंवा त्यांना काय लक्षात आले बाबा हा इकडे तुम्ही न्या तिकडे न्या, म्हणजे काय अडी अडचण आली तरी आपण त्यांना ते सगळं सांगतो.
बरोबर. बरोबर. कस्टमर प्रत्येक अडीअडचण किंवा त्यांना आलेल्या प्रत्येक अडचणी तुम्ही तुमच्या अनुभवातून त्यांना सांगून सॉल्व्ह करत.
हो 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 हो, काही प्रॉब्लेम आले तरी 100% 100%.
बरोबर आहे. तर श्वानप्रेमी मित्रांनो, एकदम जबरदस्त अशी कारवांबद्दल जेवढी पण माहिती आहे तेवढी जबरदस्त अशी माहिती आपल्याला त्यांनी सांगितलेली आहे.
चला <laughs> कमीच आहे, कमीच आहे, किती घेतली तरी.
तर असं आपले हे कारवान होंड आहेत आणि ज्यांना पण हे पिल्लं पाहिजे त्यांनी स्क्रीनवर दिलेल्या नंबरशी कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद मयूर शेठ, एकदम मस्त माहिती दिली आपल्या श्वानप्रेमी मित्रांना.
सोडू काय एकदा, थांबा.
बघू शकता आपण तर एकदम फ्री आणि मोकळे असे जबरदस्त, त्यांना पण थोडं अडकल्यासारखं वाटतं.
घे चल चल <laughs>
हे आपले महाराष्ट्राची शान अस्सल कारवान, एकदम निवांत आणि जबरदस्त असे श्वान आहेत.
चल कट.